नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी चाललो आहे देशशिरवाडी पिंपळनेर मार्केट कव्हर करायला. आजची तारीख आहे 1 ऑगस्ट 2024. आता वाजलेले आहे सकाळचे 11 आणि आपण चाललेलो आहोत हे यशवंतनगर आहे बघा आणि लेफ्ट साईडला बघू शकता तुम्ही दादा, लेफ्ट साईड बघा, हे आहे कांदा मार्केट देशशिरवाडी पिंपळनेर. पाऊस असल्यामुळे इथे थोडीशी आज आवक थोडीशी कमी दिसते, पण तो त्या साईडला दिसेल तर तुम्हाला आवक म्हणजे तरी वाहनं आलेली आहेत. आणि आता यांनी रिसेंटली एक शेड पण त्यांनी चालू केलं असल्यामुळे पावसाच्या काळात पण त्यांना जर काही पाऊस असला तर तिथे एक शेतकऱ्यांना एक सोय होते आणि लिलाव पण कुठे थांबत नाही आहे. सो आपण आता पूर्ण मार्केट कव्हर करणार आहोत. जी ह्या आठवड्याची जी रेंज राहिलेली आहे मित्रांनो, ती साधारण 2600 ते 2700पर्यंतच राहिलेली आहे. त्याच्यावर काय कांदा गेलेला नाही आहे. सो कांदा जर इथे आणायचा असेल तर तुम्हाला साधारण किती खर्च येतो मी तुम्हाला आज सांगणार आहे कॅल्क्युलेशन. आपल्या जर इथे कांदा जर तुम्हाला देशशिरवाड्याहून मार्केटला आणायचा असेल तर साधारण ₹1500 ट्रिप आहे, बरोबर? आणि जर तुम्हाला जो जर मार्केटला BTK market आहे तिथं जर जायचं असेल तर तुम्हाला साधारण ₹2000 ट्रिप लागते. आणि जर कांदा भरायचे असेल तर किती रुपये लागतो दादा?
1000 रुपये ट्रिप.
1000 रुपये ट्रिप. म्हणजे शेतकऱ्याला जर त्याचा कांदा आणायचा असेल वन टाईम तर साधारण ₹2500 मिनिमम खर्च आहे, मिनिमम खर्च आहे. आणि जर तुम्ही ते BTKला गेलात तर ते ₹500 अजून ॲडिशनल लागतात, म्हणजे ₹3000. सो सांगण्याचा उद्देश असा आहे, जर तुम्हाला कमीत कमी भाव जर ₹3000 मिळतोय तर शेतकऱ्याला कमीत कमी दोन पैसे मिळत आहेत, हे आजचं गणित आहे, करेक्ट? आणि जर तुम्हाला जर तोच 2000च्या आत जर मिळत असेल तर माहीत नाही मला काय शेतकऱ्याचा घर घालू धंदा आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही.
कोणता बी मार्केट गेले का 200 रुपये खर्च आहे.
बरोबर, 2000 रुपये.
भरायचं आको.
2000 रुपये, बरोबर ना?
नाही नाही, 200 रुपये म्हणजे
हां, ते प्लस ॲडिशनल हे 200 रुपये अजून राहिले सांगायचे. 50 रुपये काटा पावती, 50 रुपये तुमचे भरायचे आणि कधी कधी 100 पण घेतात ते जर जास्त कांदा पडलेला राहिला ते. आणि प्लस अजून काय, बरोबर ना तेवढंच? हां, तो अजून ॲडिशनल सदर आणि एक गेट पास राहतो साधारण म्हणजे 200.
पास राहतो.
म्हणजे जर तुम्ही जर BTK मार्केटला गेला तर तुम्हाला 3200 रुपये खर्च आहे आणि जर तुम्ही देशशिरवाडी पिंपळनेर मार्केटला गेला तर साधारण 2500 प्लस 200, 2700 रुपये खर्च आहे. सो त्याप्रमाणे जर शेतकऱ्याला भाव मिळाला तरच फायदा आहे. आता आपण लाईव्ह लेवलला कव्हर करणार आहे. कमन, आपण लाईव्ह मार्केट कव्हर करणार आहोत आजचं. सो माल बघा, सुपर माल आहे, सुपर माल आहे.
चला, एक साडे बोला. चला, 27 15 20 25 30 50 27 50 50 50.
27 50.
27 50 रुपये व्यंकटेश.
2750 रुपये चांगला भाव आहे. मालक कोण आहे दादा? काय वाटतं तुम्हाला, कसं भाव मिळाला आहे?
तर त्याप्रमाणे शेतीला या खर्चा पद्धतप्रमाणे हा भाव चांगला नाही आहे, पण आता समस्या जी
आपण भाव चांगला नाही वाटत आहे तुम्हाला? किती अपेक्षित होता?
तर 3-1 हजार रुपयेपर्यंत जायला पाहिजे होता.
3-1 हजार पर्यंत. कोणत्या गावचे तुम्ही?
आम्ही चिक्षाचे.
चिक्षाचे. साधारण किती क्विंटल तुम्ही, म्हणजे आज किती एकरात माल टाकलेला आहे तुम्ही?
माझा 5.5 एकरमध्ये माल आहे, पण पावसाअभावी आणि वातावरणाअभावी मालाची तेवढी ॲव्हरेज निघालेली नाही.
अजून साधारण किती क्विंटल बाकी असेल तुमच्याकडे?
तरी साधारण अजून माझ्याकडे 3 एक गाडी माल बाकी आहे.
तीन एक गाडी म्हणजे एक 90 एक क्विंटल माल बाकी आहे आणि मग तो टप्प्याटप्प्याने तुम्ही विकतायत. पण यावेळेसचा जो भाव मिळाला तो समाधानी आहात का तुम्ही?
समाधानी म्हणजे त्याच्या 3-1 हजार रुपयेपर्यंत गेला असता तर समाधानी झाला असतं बा असं.
मागच्या वर्षी काय भाव होता याच पिरियडमध्ये?
खर्च जर काढला तर त्याच्यामध्ये काहीच निघत नाही.
अच्छा, काहीच निघत नाही. ही परिस्थिती आहे. 2750 रुपये जरी भाव मिळाला तरी शेतकऱ्याचा जो खर्च जो आहे तो मिळत नाही. जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, हा इथे मार्केटमध्ये खर्च आणायला साधारण तुम्हाला चिकस्यावरून आले तुम्ही 1500 रुपये ट्रॅक्टर भाडं असेल,
नाही नाही, 1700 रुपये ट्रॅक्टर भाडं आहे.
1700 रुपये ट्रॅक्टर भाडे प्लस भरायचं 1000 रुपये.
वगैरे आणण्यापर्यंत 2000 रुपये, 2000 रुपये खर्च आहे आम्हाला.
नाही सर, जास्त. 1700 रुपये ट्रॅक्टर भाडे, 1000 रुपये भरायचे, 200 रुपये हे 70 म्हणजे किती, 1700 प्लस 1000, 2700 प्लस 200 म्हणजे साधारण 3000 रुपये तुम्हाला इथे खर्च आहे. तुम्ही 2000 कसं काय म्हणता? 3000 खर्च आहे. हा साधारण 2800 ते 3000 रुपये माल इथे आणायचा शेतकऱ्याला खर्च आहे. म्हणजे समजा त्याला 3000 जरी भाव मिळाला तरी त्याचा खर्च निघणं अवघड आहे, अशी परिस्थिती आहे. त्यामुळे प्रचंड खर्च आहे. बिहाइंड जो आहे, म्हणता बिहाइंड the scene म्हणतो आपण त्याला, प्रचंड खर्च आहे आणि त्या दृष्टीने शेतकऱ्याला भाव जो आहे तो मिळणं अत्यावश्यक आहे. आणि जो सरकारने जो आता निर्यात बंदीवर जो निर्णय घेतलेला आहे, जी बंदी झालेली आहे, त्याचे हा परिणाम दिसतोय. आता तुम्हाला काय वाटतं, जी निर्यात बंदीचे सरकारचं जे धोरण आहे, तुम्हाला काय म्हणाल तुम्ही याच्यावर?
ते चुकीचं आहे ते.
चुकीचंच आहे जर तुम्ही निर्यात बंदी उठवली, कारण की प्रचंड असा कांदा आपण आपल्या भारतात उपलब्ध आहे, तरी बाहेरच्या देशात जर तुम्ही बघितलं, बाहेरच्या देशातून साधारण पाकिस्तानचा कांदा जो आहे तो घेतला जातो, मग आपला भारताचा का नाही?
ते आणणं चुकीचं आहे. जोपर्यंत आपल्याकडे माल आहे तोपर्यंत आणायला नको तो माल.
एकदम बरोबर. ही आहे सामान्य शेतकऱ्याची ग्राउंड लेवलची प्रतिक्रिया. सो सरकारने, मी या यूट्यूब आपल्या चॅनलच्या माध्यमातून सरकारला अपील करतो की निर्यात बंदीची जी आहे ती त्यांनी शिथिल करावी आणि ती त्यानुसार जर केली तर नक्कीच आहे जो कांद्याचा जो आहे भाव तो याच्यात वाढ होईल अशी मला आशा आहे.
शेतकरी जगला पाहिजे, शेतकरी जगला पाहिजे या धोरणानुसारच सरकारने पाऊल उचलायला पाहिजे.
सो
नाही तर शेतकरी आज मेटाकुलीस आलेला आहे. शेतकरीचे हाल सरकार बघत नाहीये. सरकारने तत्पर पाऊल उचलावा आणि शेतकऱ्यांना न्याय द्यावा, ही सरकारकडे आमची विनंती आहे.
ही कळकळीची भावना आहे मित्रांनो. बघा, ग्राउंड लेवलच्या प्रतिक्रिया आहे. नक्कीच हा व्हिडिओ जर कोणी बघत असेल, मंत्री संत्री जे कोणी आहेत त्यांनी हा व्हिडिओ बघावा आणि शेतकऱ्याला न्याय द्यावा, हीच मी या आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सरकारला विनंती करतो. आणि दादा, तुमचं साधारण काय वाटतं तुम्हाला, किती भाव मिळाला पाहिजे जेणेकरून शेतकऱ्याच्या हातात दोन पैसे मिळतील?
तरी साधारणतः 5-1 हजार रुपयेपर्यंत भाव पाहिजे आता.
म्हणजे थोडा प्रॉफिटेबल बिझनेस म्हणून तुम्ही शेतकरी शेतकरी सन्मानाने जगू शकतो. जर तुम्ही कमीत कमी 5,000 जर तुम्ही शेतकऱ्याला भाव दिला तर सन्मानाने शेतकरी जगू शकतो, नाहीतर घर घालू धंदा होतोय सध्या असं म्हटलं तरी काही हरकत नाही. बरोबर आहे? काय म्हणणार दादा तुम्ही?
खाद्य वगैरे सगळं महाग झालेलं आहे.
बरोबर आहे.
हां, मी एक सुद्धा उदाहरण सांगतो तुम्हाला. काय म्हटलं तुम्ही? काय महाग झालंय?
खाद्य सगळं महाग झालेलं आहे.
खाद्य.
हो,
हो, तुम्ही हिस्ट्री काढून घ्या. एक 20 वर्षापूर्वी एखादी रासायनिक खताची जर गोणी होती ती 500 रुपयाला असेल, ती आज साधारण 1700-1800 रुपयाला मिळते. पण 20 वर्षापूर्वी कांद्याचा भाव साधारण किती होता?
1500 2000.
हा, मग तो किती व्हायला पाहिजे होता?
आता जवळजवळ 7 ते 8 हजार रुपये पाहिजे होता.
एक्झॅक्टली. ज्या रेशोने महागाई वाढते, ज्या रेशोने जर धान्य पकवायला किंवा कांदा उगवायला जर ज्या गोष्टी लागतात, बेसिक गोष्टी, जसं का खतं आहे, नंतर पाणी आहे, मजुरी आहे, ते जर 4-5 पटीने वाढले तर आमच्या शेतकऱ्याचा भाव जो आहे तो 5 पटीने का वाढू नये? हे साधं आणि सिंपल आणि लहान मुलाच्या बालवाडीतल्या पण मुलाला हे कॅल्क्युलेशन समजेल. ते का समजत नाही लोकांना? हा मोठा या यूट्यूबच्या माध्यमातून मी तो हा सरळ आणि थेट आणि हा प्रश्न विचारतो सरकारला आणि सरकार नक्कीच याची दखल घे अशी आशा करतो. आपण आशाच करू शकतो, दुसरं काही करू शकतो का?
Thank you.
हा? पण मतदान नक्की करा तुम्ही. हा
मतदान नाही, मतदानचं नाही काही, मतदानचं होईल, मतदानचं तो अधिकार आहे आपला.
हा.
कांद्यावर मतदान होईल आमचं.
आज कांद्यामुळे उत्तर महाराष्ट्रातील 2 खासदार पडलेले, पडले की नाही? केव्हा जाग येणार आहे सरकारला?
मग ते कांद्याचं बघितलं तेव्हाच.
अजून जागा व्हायला नाही सरकार.
ना मग आता आमदार पडाल काय?
काय नाही जाते दोन एवढी तो काय.
सो भयानक परिस्थिती आहे आणि खरंच शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे. सर्वच गोष्टी आहे. तुम्ही जर शेतकरी खुश तर सर्व दुनिया खुश. आपला अन्नदाता हा सुखी झालाच पाहिजे, यासाठी आपलं यूट्यूब चॅनल प्रयत्न करत राहील.
अन्नदाता सुखी भाव म्हटलेलं आहे, पण अन्नदाता सुखी नाही आज.
खरंय खरंय खरंय. नक्कीच त्याला न्याय मिळेल ही आशा करतो. आणि आजचा जो भाव मिळालेला आहे तो 2750 रुपये मिळालेला आहे. आशा करतो तो 5000च्या रेशोमध्ये जाईल अशी मी आशा करतो. आणि मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. आणि यूट्यूबच्या माध्यमातून आपण रोज कांद्याचा भाव सकाळी 7 वाजता पूर्ण महाराष्ट्रातला आपण इथे देत असतो, तर तुम्ही नक्की आवर्जून बघा. सकाळी 7 वाजता आपला रोज भाव येतो आणि तो तुम्ही बघा अशी मी आशा करतो. आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त तुम्ही शेअर कराल अशी आशा करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. Thank you very much. धन्यवाद.